डॉक्टर पेशंट जोक्स व्हिडिओ नक्की बघा. स्थळ पुण्याशिवाय दुसरे असू शकत नाही. पेशंट, डॉक्टर, प्लॅस्टिक सर्जरी करायची आहे, साधारण किती खर्च येईल? डॉक्टर, तीन लाख रुपये. पेशंट, थोडा विचार करून, आणि प्लॅस्टिक आम्ही आणून दिले तर? डॉक्टर, तुझे दात कसे तुटले? रुग्ण, बायकोने दगडासारखी भाकरी तयार केली होती. डॉक्टर, मग खायला नकार द्यायचा होता. रुग्ण, तेच तर केले होते. हसून हसून मराल. एकदा एक वेडा बर्फ हातात घेऊन त्याच्याकडे टक लावून बघत होता. एका डॉक्टरने त्याला विचारले, तू त्या बर्फाला एवढा टक लावून का बरं बघत आहेस? त्यावर तो वेडा म्हणाला की देख रहा हूँ की साला लीकेज कहाँ से हो रहा है. सह्याद्री चॅनेलवर हॅलो सखी कार्यक्रमात विचारलेला प्रश्न. मुलगी, माझं वय अठरा वर्ष आहे. माझा रंग गोरा आहे. माझी त्वचा खूप मुलायम आहे आणि नाजूक आहे. मी रात्री काय लावून झोपू? डॉक्टरांचा सल्ला, तू दाराची कडी लावून झोप. एक बाळ जन्माला आल्या आल्या बोलायला लागते. तो नर्सला विचारतो, खायला काय आहे? नर्स, पोहे आणि उपीट तयार आहे. मुलगा, अरे देवा, परत पुण्यातच जन्माला आलो वाटतं. मजेशीर जोक. बंड्या, अरे अरे अक्षरशः कंटाळून गेलोय रे मी. मला कळतच नाही की मी बायकोची सततची बडबड कशी बंद करू. गुंड्या, तिच्या व्हॅसलीनच्या डबीत डिंक टाक. गंपूचा पाय काळा निळा पडला. डॉक्टर, याचा अर्थ पायाला संसर्ग झाला आहे. कापावा लागेल, लाकडी पाय बसवावा लागेल. ऑपरेशननंतर त्याला लाकडी पाय बसवण्यात आला, पण तोही काळा निळा पडू लागला. डॉक्टर, याचा अर्थ जीन्सचा कलर जात होता. डॉक्टर गण्याला म्हणतो, तू कोणती पेस्ट वापरतो? गण्या, पांडुरंगची आयुर्वेदिक पेस्ट. Doctor, shampoo? गण्या, पांडुरंगचा herbal shampoo. Doctor, hair oil? Ganya, पांडुरंगाचं आवळ्याचं तेल. डॉक्टर, हे पॅ पांडुरंग मल्टीनॅशनल कंपनी ब्रँड आहे की पे पॉप्युलर लोकल ब्रँड? गण्या म्हणतो, तो माझा रूममेट आहे. पेशंट, डॉक्टर, या प्रिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जे औषधं लिहून दिले त्यातल्या सर्वात वरच्या गोळ्या मिळत नाही आहेत. डॉक्टर, त्या गोळ्या नाही, मी पेन चालतंय का नाही ते बघत होतो. पेशंट, अरे वेड्या.
मेडिकलला बावन्न मेडिकलला फिरलो ना. राजू, डॉक्टर साहेब, माझ्या आजकाल काही देखील लक्षात राहत नाही. डॉक्टर, हा त्रास तुला केव्हापासून झाला आहे? राजू, कोणता त्रास हो डॉक्टर? पेशंट, झोप खूप येते, नेहमी झोपतच असतो असे मी असं वाटतं. डॉक्टर, कोणता मोबाईल वापरता आपण? पेशंट, नोकिया अकराशे. डॉक्टर, एक स्मार्टफोन लिहून देतो, त्यात जिओ सिम टाकून फेसबुक, व्हॉट्सअप आणि काही गेम्स इन्स्टॉल करा, सगळं काही ठीक होईल. पेशंट, डॉक्टर, जेव्हा मी झोपतो तेव्हा माझ्या स्वप्नात येऊन माकड फुटबॉल खेळतात. डॉक्टर, हे औषध घ्या, आज रात्री झोपण्यापूर्वी खाऊन झोपा. पेशंट, उद्यापासून खातो साहेब, आज त्याची फायनल मॅच आहे. डॉक्टर अजून बेशुद्ध आहेत. मुलगी, डॉक्टर, माझं डोकं खूप दुखतंय. Doctor, madam, C T scan करावं लागेल. मुलगी, पण माझ्या एकटीच्या त्रासासाठी सगळी सी टी स्कॅन करायची काय गरज हो डॉक्टर? डॉक्टर जाग्यावर अटॅक येऊन मेला. तुमच्या कोल्हापुरात तांबडा व पांढरा हे दोन प्रकारचे रस्से का खातात? पेशंट, आपल्या शरीरात दोन प्र प्रकारच्या पेशी असतात, तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी असतात. म्हणून तांबड्या पेशींना तांबडा रस्सा व पांढऱ्या पेशींना पांढरा रस्सा. डॉक्टर डिग्री विकून पंढरीच्या वारीला गेले. डॉक्टर, तुमच्या आजाराचं नेमकं कारण माझ्या लक्षात येत नाही आहे. कदाचित दारू पेल्यामुळं हे होत असावं. पेशंट, हरकत नाही, तुमची उतरल्यानंतर येतो. तुमची उतरल्यानंतर येतो मी परत. आई, पिंटू, तुझा पाय जास्त दुखत असेल तर ही गोळी घे, दुखणं कमी होईल. पिंटू, अगं आई, पण गोळीला कसं माहीत माझा कोणता पाय दुखतो आहे ते? डॉक्टर, सांगायला वाईट वाटते की तुम्हाला पिसाळलेला कुत्रा चावल्यामुळे रेबीज हा रोग झाला आहे. तुम्हाला यातून बरे व्हायची शक्यता फार कमी आहे. पेशंट, डॉक्टर, मला एक कागद व पेन देता का? डॉक्टर, कागद व पेन कशासाठी? पेशंट, यादी तयार करतो, कुणाकुणाला चावायचं आहे.
अशा लोकांची. पेशंट, डॉक्टर साहेब, माझ्या अंगाला ना खूप खाज सुटते, काहीतरी औषध द्या. डॉक्टर एक चिठ्ठी लिहून देतात. डॉक्टर, हे घ्या, यावरच्या गोळ्या नियमित घ्या. पेशंट, पण यामुळे माझ्या अंगाची खाज नक्की जाईल ना? डॉक्टर रागावून, नाही, तुमच्या हाताच्या बोटांची नखे वाढण्यासाठी दिली आहेत ही औषधे. एकाला एकाला डॉक्टर साहेबांची मजा घ्यायची हुकी येते. तो दवाखान्यात जातो. व्यक्ती, डॉक्टर साहेब, तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर, हो येतात की, कशाला घालायचे आहेत? व्यक्ती, ही घ्या चप्पल, हिचा बंद तुटलाय, जरा टाके घालून द्या ना. एक डॉक्टर एका लहान मुलीच्या घरी जातात. त्यांना त्या मुलाच्या पायाचे टाके काढायचे असतात. त्यावेळी त्याचे लक्ष दुसरीकडे राहावं म्हणून झाडाकडे बोट दाखवून त्याला म्हणतात, ती बघ तिकडे चिमणी. लहान मुलगा, ओ चिमणीचे मामा, खाली नीट बघा, नाहीतर पाय कापाल माझा. कमी व्हावं म्हणून दिलेल्या ह्या गोळ्या मी दिवसातून किती वेळा घ्यायच्या? डॉक्टर, पन्नास वेळा. बाई, पन्नास वेळा? अहो वेड बीड लागले की काय तुम्हाला? तुम्ही डॉक्टरच आहात ना? डॉक्टर, खायच्या नाही हो ह्या गोळ्या, तुम्ही फक्त पन्नास वेळा जमिनीवर टाकायच्या आणि उचलायचं, मग बघा कशी झिरो फिगर होती ती. डॉक्टर, एक काम करा, घरी जा, थंड पाण्याने आंघोळ करा आणि अंग पुसता झोपी जा. रुग्ण, अहो तसं केलं तर निमोनिया होईल ना? डॉक्टर, हो, मी तेच तर सांगतोय तुम्हाला, मला निमोनियावर औषध माहिती आहे, सर्दीवर नाही, म्हणूनच तर. एक रुग्ण अतिदक्षता विभागात दाखल होतो. नर्स त्याला प्रथमोपचार देण्यासाठी येते. रुग्ण, अहो सिस्टर, मला जरा पाणी द्या हो प्यायला. नर्स, काय तहान लागली आहे का? रुग्ण वैतागून, नाही, गळा लिकेज आहे का ते बघायचं होतं मला. एक आजोबा डॉक्टरकडे जातात. त्यांना दिसायचं कमी झाल्याने त्यांना डोळे तपासायचे असतात. डॉक्टर डोळे तपासतात आणि त्यांना नवीन चष्मा देतात. आजोबा, डॉक्टर, या चष्म्याने मला पूर्णपणे स्पष्ट दिसेल ना? डॉक्टर, हो हो नक्कीच, अगदी रोज सकाळी पेपरही वा तुम्हाला वाचता येईल. आजोबा, अरे वा, कमाल आहे या चष्म्याची.
मी अडाणी भोपळा तरी यातून पाहिल्यावर मला आपोआप वाचता येईल म्हणजे वा वा वा. डॉक्टर, तुमचं वजन किती? रुग्ण, चष्मा धरून साठ किलो. डॉक्टर विचारात पडतात आणि मग विचारतात, आणि चष्म्याशिवाय? रुग्ण, दिसतच नाही हो. सगळ्या टेस्ट झाल्यात आणि सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. काही कळतच नाही यांना नेमकं काय झालंय ते. बाई काळजीच्या स्वरात, अहो डॉक्टर साहेब, ते पोस्टमार्टम का काय असतं ते तरी करा पहा पहा एकदम. चिंटू, डॉक्टर कालपासून पोटात दुखतंय. डॉक्टर, बाहेरचं काही खाता का? चिंटू, हो. डॉक्टर, बाहेर काही खाऊ नका. चिंटू, ठीक आहे डॉक्टर, पार्सल घेऊन येत जाईन. डॉक्टर, तुमच्या पस पतीस विश्रांतीची गरज आहे. मी झोपेच्या गोळ्या लिहून देतो. पेशंटची पत्नी, किती वेळा देऊ? डॉक्टर, देऊ नका, तुम्ही घ्यायच्या आहेत.